नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे सैराट चित्रपटाची फेमस अभिनेत्री रिंकू राजगुरू हिचं लग्न सोहळा कृष्णराज महाडिक म्हणजे भारतीय जनता पक्षाचे कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांच्या म्हणजे यांना तीन मुलं आहे, तर एक धाकट्या मुलासोबत होण्याची शक्यता त्यांनी काल अंबाबाई द- मंदिरामध्ये एकत्र दर्शन घेतलं. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर त्याच विषयाची चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल वर नवीन असाल आणि आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की नागराज मंजुळे प्रस्तुत सैराट हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये अतिशय जोरदार असा गाजला होता. यामध्ये रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर म्हणजे परशा आणि आर्ची म्हणजे रिंकू राजगुरू. रिंकू राजगुरू ही अकलूज गावची म्हणजे माळशिरस तालुका, सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातली अकलूज या ठिकाणची रिंकू राजगुरू. शिक्षकी पेशा असलेले आई वडील, सदाशिव माने विद्यालयाला शिक्षक असलेले आई वडील यांची मुलगी आठवीमध्येच तिचं सैराट या चित्रपटासाठी सिलेक्शन झालं. सैराट चित्रपटाची क्रेज हा महाराष्ट्राभर असा भयान झाला की आजवरच्या इतिहासात मराठी चित्रपटाने जेवढी कमाई केली नव्हती तेवढी छप्पर फाडके कमाई ही सैराट चित्रपटाने पाय केली. आपण पाहिलं यातला सल्या, परत <clears throat> Sairat चित्रपटातला जो आकाश ठोसर होता तो परशा आणि आर्ची हा चित्रपट एकंदरीत ग्रामीण भागाच्या स्टोरीवरती आधारलेला होता. या चित्रपटाने छप्पर फाडके कमाई केली होती आणि हा पहिलाच चित्रपट होता. पहिल्याच चित्रपटामध्ये सुपरस्टार झालेली आज आर्ची या म्हणजे रिंकू राजगुरू हिनं काल धनंजय महाडिक यांचे धाकटे चिरंजीव कृष्णराज महाडिक यांच्या सोबत कोल्हापूरच्या अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. धनंजय महाडिक एक भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आणि राजकारणातलं कोल्हापूर जिल्ह्यातलं एक मोठं नाव, आमदार खासदार अशी अनेक पदं भूषवलेले धनंजय महाडिक यांना तीन मुलं, त्यापैकी कृष्ण त्यापैकी <clears throat> Vishwaraj Mahadik, Prithviraj Mahadik आणि कृष्णराज महाडिक. कृष्णराज महाडिक हा एकंदरीत म्हणजे वर्ल्ड चॅम्पियन असल्यासारखा आहे. कृष्णराज महाडिकनं दोन हजार बारा तेरा मध्ये आंतरराष्ट्रीय कठीण स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि तेव्हापासून कृष्णराज महाडिक हे प्रसिद्धीच्या झोतात आले होते. तसेच कृष्ण महाडिक हे यूट्यूब चॅनल देखील या कृष्णराज महाडिकचा आहे आणि या यूट्यूब चॅनलला जवळपास सहा लाख सबस्क्रायबर आहेत आणि दररोज लाखावरती व्ह्यू असतात कुठलाही व्हिडिओ टाकला तर. तोच कृष्णराज आज आर्चीच्या प्रेमात पडलाय असं एकंदरीत म्हणता येईल आणि यांची लग्नाची तारीख देखील थोड्या दिवसातच जाहीर केली जाणार आहे. त्यातच धनंजय महाडिक यांनी गेल्या काही दिवसामध्ये सांगितलं होतं की आमच्या घराण्याला आता तिसरी सून येणार आहे, म्हणजे ती तिसरी सून म्हणजे रिंकू राजगुरूच्या रूपाने महाडिक कुटुंबियाकडे येणार आहे असं एकंदरीत दिसतंय. जेव्हा सैराट चित्रपट आला, सैराट नंतर रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर म्हणजे परशा आणि आर्ची हे अनेक दिवसापासून वेगवेगळ्या चित्रपटामध्ये यांनी भूमिका केली. एकंदरीत लोकांना असं वाटत होतं की आर्ची आणि परशा दोघंच लग्न करतील असं एकंदरीत वाटलं होतं, परंतु कालची जी बातमी आली ही अचंबित करणारी बातमी होती. म्हणजे कालच्या बातमीनं असं झालं की कृष्णराज हा परशा एकंदरीत ठरलेला आहे वास्तव जीवनामध्ये आणि आर्ची आणि परशा जी आकाश ठोसरची जोडी होती ती जोडी मात्र फुटून कृष्णराज हा आता सध्या परशाच्या रोलमध्ये आहे असं एकंदरीत दिसून येत आहे. म्हणजे हे या लग्नाचा साखरपुडा आणि लग्न थोड्या दिवसातच होईल, परंतु महाराष्ट्रात मात्र रिंकू राजगुरू कुणाची सून होईल याचं जे बहुचर्चितलं जे उत्तर होतं, अनेक वेळा तिला पत्रकारांनी देखील विचारलं होतं की आपण लग्न कधी करणार आहे, त्यावेळेस तिनं सांगितलं होतं की योग्य वेळ आल्यावरती मी सांगेल आणि ती योग्य वेळ आपण काल पाहिलेली आहे. सर्वांनी पाहिलं, सगळ्या टीव्ही चॅनलला पाहिलं. ज्यावेळेस हे अंबाबाईच्या दर्शनासाठी दोघंजण मिळून एकत्र आले होते तेव्हाच पत काही फोटो सेशन झालं, त्यातले काही फोटो व्हायरल झाले आणि तेव्हा पत्रकारांनी त्यांची त्यांची मुलाखत घेतली किंवा पाठबळ पा धनंजय महाडिक यांना देखील दिल्लीमध्ये प्रश्न विचारला. त्यावेळेस धनंजय महाडिक हे दिल्लीला होते, तिथं देखील पत्रकारांनी प्रश्न विचारला की आपल्या तिसऱ्या मुलाचं म्हणजे कृष्णराज महाडिकचं लग्न हे रिंकू राजगुरू सोबत होतंय असं एकंदरीत विचारल्यावरती त्यांनी त्या प्रश्नाला बगल दिली, टाळलं. परंतु एक सांगितलं की माझा मुलगा धाकटा याचं लग्न बाकी आहे आणि थोड्या दिवसातच त्याचं लग्न होणार आहे असं देखील खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं होतं. आणि रिंकू राजगुरू आणि <clears throat> Krishnaraj Mahadik यांनी देखील सांगितलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला सगळं काही स्पष्ट पाहायला मिळेल आणि येणाऱ्या काही दिवसात या चर्चेला पूर्णविराम मिळेल असं एकंदरीत सांगितलेलं आहे. परंतु चर्चा मात्र एवढी जोरदार आहे की यांचे जे काही फोटो आहेत हे फोटो मात्र सोशल मीडियावरती जोरदार असे व्हायरल होतात आणि आर्चीला देखील आणि कृष्णराजला देखील तेवढंच सोशल मीडियावरती ट्रोल केलं देखील जात आहे. येणाऱ्या काही दिवसामध्येच आपल्याला समजेल की यांच्या लग्नाची तारीख आणि साखरपुड्याची तारीख किती तारीख निघेल हे येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कळेल. तर आजच्या पुरतं एवढंच. कॅमेरामन आकाश सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.